कोल्हापुरात जाऊयात. कोल्हापूर जिल्ह्यामधील विविध तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. जिल्ह्यामधील 94 बंधारे पाण्याखाली गेलेत. तसंच पंचगंगा नदीची पातळी 46 फुटांवर गेली आहे. दरम्यान शिरोळ तालुक्याला पुराचा धोका असून या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी जनावरांसह स्थलांतर केलंय. तसंच CPR ते महावीर कॉलेज रोडवरील जयंती नाल्यापर्यंत पाणी साचलंय आणि त्यामुळे या ठिकाणची वाहतूक सध्या पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. कोल्हापूर रत्नागिरी आणि कोल्हापूर गगनबावडा हे राज्यमार्ग सुद्धा पुराच्या पाण्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत. अधिकची माहिती आपल्याला रणजित माजगावकर थेट कोल्हापुरातून देत आहेत. रणजित, आपण पाहतोय कोल्हापूर जिल्ह्यामधील विविध तालुक्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस हा सुरू आहे. तुम्ही कोणत्या परिसरात आहात आणि तिथली स्थिती काय आहे?
गेली 15 दिवस कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस तर पडतोय, मात्र या पावसाचं पाणी आता कोल्हापूर शहरात यायला सुरुवात झालेली आहे. मी कोल्हापुरातल्या मध्यवर्ती ठिकाणी व्हीनस कॉर्नर परिसरात आहे. या व्हीनस कॉर्नरला 4 रस्ते येतात. या 4 रस्त्यांपैकी 3 रस्त्यांवर सध्या पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण जो मार्ग बघतो तो हा कोल्हापूर दसरा चौक, व्हीनस कॉर्नर दसरा चौक हा मार्ग आहे. इथून कोल्हापूर ते पन्हाळा मार्गे रत्नागिरीला जातो. या ठिकाणी शहरात पाणी आलेलं आहे. तर दुसरा मार्ग आपण या ठिकाणी बघतो, व्हीनस कॉर्नर ते बसंत बहार रोडला जाणारा हा मार्ग आहे. या परिसरात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे इकडची वाहतूक ठप्प झालेली आहे. अनेक घरांमध्ये आणि इथं जुने थिएटर्स आहेत जे सध्या बंद अवस्थेत आहेत, त्या थिएटर्समध्ये पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण आणखी एक रस्ता पाहण्याचा प्रयत्न करूयात की कोल्हापूरच्या व्यापारपेठेत जाणारा जो मार्ग आहे त्याला लक्ष्मीपुरी व्यापारपेठ असं म्हणतात, प्रसिद्ध व्यापारपेठ आहे. या व्यापारपेठेमध्ये आता पाणी घुसायला सुरुवात झालेली आहे आणि हा लक्ष्मीपुरीचा जो मार्ग आहे या मार्गावर हे पाणी आलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही भागातली जी वाहतूक आहे ही पर्यायी मार्गाने वळवण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे कोल्हापूरला पुराचा नव्हे तर महापुराचा धोका असल्याचं सांगण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन अलर्ट झालेलं आहे. NDRFच्या टीम दाखल झालेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं कोल्हापुरातला जो शिरोळ तालुका आहे हा शेवटचा तालुका आहे जिथं कृष्णा नदी आणि पंचगंगेचा मिलाप होतो, संगम होतो. त्या तालुक्याला आता महापुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या परिसरातल्या नागरिकांनी स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे.
निश्चित रणजित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.